टमाटरची चटणी कशी क-, तयार करायची विथ शेंगदाण्याचा कूट टाकून. तर अशा प्रकारे मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आवडली ती नक्कीच लाईक करा. तर इथे मी तीन टमाटर घेतलेले आहे बारीक कापून आणि इथे मी दोन कांदे घेतलेले आहे बारीक चिरलेले. त्याचसोबत इथं कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट आणि अद्रक लसूण मी कद्दूकस करून घेतलेला आहे. तर चला आता आपण बघूया की पुढच्या प्रोसेसमध्ये आपण सर्वात प्रथम काय करणार आहोत. तर आता मी इथे एक कढाई घेतलेली आहे आणि त्या कढाईमध्ये मी दोन चमचे किमान तेल टाकलेलं आहे. तर तेल मी चांगलं गरम होऊन देईल. त्यानंतर मी इथे राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहेत. त्याचसोबत इथं जे अद्रक लसूण कद्दूकस करून घेतलेलं आहे तेही मी यात ॲड करणार आहेत आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला फोडणीसाठी ॲड करायचा आहे. ही टमाटरची चटणी अगदी खूपच सोप्या पद्धतीने केली जाते आणि खायलाही खूप चविष्टही लागते. तर नक्कीच तुम्ही ला या रेसिपीला लाईक करा आणि घरी तुम्ही नक्कीच करून बघा. खूपच सिंपल पद्धतीने केलेली आणि खूपच चविष्ट अशी लागणारी ही रेसिपी आहे. त्याच प्रकारे आता मी इथे कांदे जे आहे चिरलेले ते इथे ॲड करत आहे. आता आपल्याला कांदा जो आहे मीडियम हलका लाल ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन आला आहात तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन राहते ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्याकडे पहिला पोहोचला जाईल. तर आता इथे हलका कांदा हलका लाल ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यात आपल्याला काही मसाले ॲड करावे लागणार आहेत. तर आता मी इथे यात ॲड करणार आहे लाल तिखट, किमान एक चमचा, एक ते दोन चमचे मी इथे लाल तिखट ॲड करणार आहे. त्यासोबत हळद अर्धा चमचा आणि इथे जो घरचा मसाला तयार केलेला राहतो मिक्स मसाला, गरम सगळे मसाले जे ॲड राहतात तो मी एक चमचा घालणार आहे. आता या मसाला मी चांगला परतून घेणार आहे, जेणेकरून सगळे मिक्स होईल अशा प्रकारे. आणि आता इथे जे बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते इथे मी ॲड करत आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे सगळे मिश्रण पूर्ण ॲड करून घ्यायचे आहे. त्याच प्रकारे जो शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे तो मी इथे ॲड करत आहे. तर कूट आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे, जादा बा बारीक पण नाही आणि जास्त जाडसरही नाही ठेवायचं, मीडियममध्ये. त्याच प्रकारे आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर मी इथे आता किमान एक ग्लास मी पाणी ओतणार आहे.
तर इथे मी कोथिंबीर ॲड करत आहेत. ही कोथिंबीर तुम्ही वरतून जरी टाकले तरी चालेल, मी अगोदरच टाकलेली आहे. तर आता मी थोडंसं पाणी ॲड केले, त्यासोबत तुम्हाला इथं चवीनुसार मीठही ॲड करायचं आहे. तर किमान मी इथे एक ग्लास पाणी ओतलेलं आहे, कारण ती चटणी आता थोडी आपल्याला शिजवायची आहे. शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे गे ग्रेव्ही तयार होते एक वेगळीच. तर मीठ ॲड केल्यानंतर आपण आता इथे किमान पाच मिनटं आपण इथे असं सोडून द्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि आपल्याला एक उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक उकळी चांगली आलेली आहे चटणीला. आणि आता आपल्याला ग्रेव्हीसुद्धा बघता येईल तुम्हाला किती छानशी ग्रेव्ही झालेली आहे. अशा प्रकारे ही चटणी खूप छान लागते, खाण्यातही खूप स्वादिष्ट लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी.